नमस्कार मित्रांनो, मी करण लोणकर. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत सव्वीस लाख महिला अपात्र करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये आता हप्ता का बंद झालेला आहे, सरकारने याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर नक्की काय सांगितलेलं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तसेच आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसत असेल की आदितीताई तटकरेंनी ट्विट केलेलं आहे लाडक्या बहिणीच्या योजनेबद्दलचे, जे अपात्र आहेत त्यांच्याबद्दलचा जो हा ट्विट आहे, तर हे ट्विट आपण वाचूया. याच्यामध्ये आदितीताई तटकरेंनी सांगितलंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागाकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस लाख चौतीस हजार लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आल्या आहेत. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून सव्वीस लाख चौतीस हजार अर्जदारांना लाभ हा तात्पुरता स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीसच्या महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आलेला आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस लाख चौतीस हजार विद्यार्थी लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. तर मित्रांनो, आदितीताईंनी याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. की ताईंनी असं सांगितलेलं आहे की जे जे लोक लाभार्थी आहेत किंवा जे जे लोक लाभार्थी नसताना सुद्धा फायदा घेत आहेत त्या त्या लोकांची जी पात्रता आहे ते बंद केलेलं आहे किंवा पैसे येणे बंद केलेलं आहे. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर त्यांनी सांगितलेलं आहे की यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचं त्यांना दिसलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांचा जो लाभाचा टप्पा आहे तो थांबवण्यात आलेला आहे. काही ठिकाणी काही कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त लोक लाभ घेत आहेत, त्याच्यामुळे त्यांचे पैसे बंद केलेले आहेत. तर काही ठिकाणी पुरुषांनी सुद्धा अर्ज केलेला आहे. अशा बाबी निदर्शनास आलेल्या आहेत लाडक्या बहीण योजनेच्या याच्यामध्ये, त्याच्यामुळे त्या त्या लोकांचे जे पैसे आहेत ते पैसे थांबवण्यात आलेले आहेत. सुमारे किती आहे, सव्वीस लाख चौतीस हजार सुमारे लोक आहेत की जे याच्यामध्ये लाभार्थी अपात्र झालेले आहेत. मग आता या लोकांचं काय होणार, तर इथं ताईंनी सांगितलेलं आहे की तात्पुरत्या स्वरूपात जरी लाभ स्थगित केलेला असला सव्वीस लाख चौतीस हजार लोकांचा, तरी भविष्यात जर त्याच्यामध्ये जर लोक खरी ठरली, म्हणजे त्याच्यातून समता समथिंग काही जे लोक ज्या महिला असतील त्या योग्य असतील, पात्र असतील, तरी बरं जर त्यांना काढलेलं असेल तर त्यांचा लाभ पुन्हा चालू करण्यात येईल, हे असं ताईंनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.